वाढीव घरपट्टीवरून SANGLI महापालिकेच्या सर्वपक्षीय बैठकीत चांगलाच राडा झालाय. संतप्त माजी नगरसेवकांनी थेट आयुक्त शुभम गुप्ता यांना धारेवर धरत त्यांच्या पीठासनाकडे धावून जाण्याचा प्रयत्न केला. यामुळे बैठकीतून आयुक्त शुभम गुप्तांनी काढता पाय घेतला. पालिका क्षेत्रातील नागरिकांना वाढीव कराच्या नोटिसा महापालिका प्रशासनाकडून बजावण्यात आलेल्या आहेत. पालिकेच्या विरोधात संताप व्यक्त करण्यात येतो आहे आणि यावर महापालिका प्रशासनाकडून आज सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मात्र या बैठकीत आयुक्त शुभम गुप्ता यांनी सत्ताधारी गटाकडून घरपट्टीचा निर्णय घेण्यात आल्याचं स्पष्ट करत वाढीव घरपट्टीबाबत उडवाउडवीची उत्तरं देण्यात आल्याचा आरोप करत माजी नगरसेवक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. त्यामुळे सभागृहामध्ये एकच गोंधळ उडाला आहे. आयुक्तांनी यानंतर भर बैठकीतून काढता पाय घेतलेला आहे.
आज SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये माननीय आयुक्तांनी सर्व पक्षीय माजी सदस्य त्याचबरोबर काही सामाजिक संघटना यांची वाढीव घरपट्टीच्या संदर्भात मीटिंग आयोजित केली होती. खरं वास्तविक ही जी मीटिंग आयोजित केलेली आहे, ज्या ठरावाद्वारे या ठिकाणी जी एजन्सी नियुक्ती केलेली आहे ती एजन्सीच मुळात बोगस आहे आणि जो ठराव केलेला आहे तो तत्कालीन सदस्यांना, सर्व सदस्यांना अंधारात ठेवून हा ठराव केलेला आहे. ऐन वेळच्या ठरावामध्ये या विषयाचा उल्लेख करून त्या ठिकाणी तो ठराव घुसडण्यात आलेला आहे आणि तमाम सर्व SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या सर्वच घरपट्टधारकांचे याच्यावरती एक मोठा असंतोष निर्माण झालेला आहे. आणि या ठिकाणी जी घरपट्टी आकारण्यात आलेली आहे ती काही भागामध्ये तीन पट आकारण्यात आलेली आहे. उदाहरणार्थ माझ्या सांगलीवाडीमध्ये काही भागामध्ये जनावरांचे गोटे आहेत किंवा काही छोटेसे शेड वजा पार्किंग आहेत, अशा भागांनासुद्धा या ठिकाणी अवाजवी घरपट्टी आकारण्यात आलेली आहे आणि याचा पूर्णपणे आम्ही सर्वच नागरिक एक माजी सदस्य म्हणून याचा पहिल्यांदा निषेध करतो. आज या ठिकाणी आम्ही मीटिंग चालू असताना आयुक्तांना एक निवेदन दिलं, मागणी केली की जो ज्या ठरावाद्वारे या एजन्सीची नियुक्ती केलेली आहे तो ठराव वाचण्यात यावा, परंतु माननीय आयुक्तांनी या मीटिंगमधून पळ काढला. आणि दुसरी गोष्ट, हे सर्व कट कारस्थान माननीय पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या माथ्या माथ्यावरती मारण्याचं काम या प्रशासनाने केलेलं आहे.
पालिकेनेच एकवीस मार्चपर्यंत हरकती घेणार म्हणून डिक्लेअर केलेला असताना सुद्धा आज ही तातडीची बैठक बोलवली आणि स्वतः जेव्हा नागरिकांचा आणि सर्व लोकप्रतिनिधींचा रोष उडवला तेव्हा हे सभागृह सोडून ते निघून गेले आणि त्यांनी कोणताही धोरणात्मक निर्णय, एकीकडे सांगितलं की आम्ही नागरिकांचा गैरसमज दूर करू, पण तसा कोणताही गैरसमज दूर न करता आयुक्त साहेब इथून सभागृहातून निघून गेले, त्याबद्दल आम्हाला सगळ्यांनाही याबाबत अतिशय आश्चर्यजनक वाटलेलं आहे आणि हे नागरिकांनी निश्चितच यापुढे लक्षात घेतील आणि या वाढीव घरपट्टीबाबत नक्की कोण दोषी आहे हे नागरिकांना पण कळून येईल.
SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वाढीव घरपट्टीच्या संदर्भात सगळं नागरिकां सर्व नागरिकांच्यामध्ये असंतोष आहे. याबाबत आम्ही आयुक्तांना मागणी केली होती की तुम्ही एक व्यापक बैठक बोलवावी. त्यानुसार आज बैठक आयोजित करण्यात आली, परंतु ती बैठक नागरिकांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी नव्हती, तर महानगरपालिका प्रशासन घरपट्टी कशी योग्य आहे हे सांगण्यासाठी केलेली बैठक होती. ह्या पलीकडे ह्या बैठकीचा काही उपयोग नव्हता. नागरिकांनी ज्यावेळी बोलायला सुरुवात केली त्या त्यावेळेला प्रशासन ऐकून न घेता त्या ठिकाणी प्रशासनानं पळ काढला आहे आणि यानंतर ही सदर बैठक ही केवळ केवळ आणि केवळ घरपट्टी कशी योग्य आहे हे सांगण्यासाठीच फारस होती. मुळामध्ये ज्या सर्वेक्षणाच्या आधारे आयुक्त बोलतायत किंवा प्रशासन बोलतंय, तो ज्या ठरावाच्या आधारे हे सर्वेक्षण झालं त्या ठरावामध्ये कुठेही असा उल्लेख नाही की यामध्ये सरसकट सर्वेक्षण करण्यात यावं. केवळ आणि केवळ त्याच्यामध्ये सर स्पष्ट म्हटलेलं आहे की सॅम्पल सर्वे जो झाला होता भाग क्रमांक एकशे एकचा, त्याच्यामध्ये वाढून आलेल्या तीनशे तेवीस प्रॉपर्टीच्या संदर्भात की प्रॉपर्टी वाढवून नव्याने आढळून येत आहेत, तर त्या संदर्भात इतर इतर ठिकाणी तशाच प्रॉपर्टी नव्याने मिळतील. अशा तीस हजार प्रॉपर्टी नवीन आढळून आल्या तर या तीस हजार प्रॉपर्टीबद्दल कोणाचे आक्षेप नाही, यावरती तुम्ही घरपट्टी आकारावी. परंतु जुन्या घर मालमत्ता ज्या ऑलरेडी कराच्या अंडर आहेत, ज्या सद्यस्थितीला कराधीन आहेत, अशा कोणत्याही प्रॉपर्टीवरती नवीन तोशीस लावण्याची भूमिका आयुक्तांनी घेता कामा नये. आणि यावेळेला चुकीच्या पद्धतीचं ब्रीफिंग पालकमंत्र्यांना झाल्यानं आणि या पालकमंत्र्यांच्याकडं योग्य पद्धतीने माहिती नसल्यानं या ठिकाणी हा सगळा गोंधळ उडाला आहे. सर्वच अधिकार राज्य शासनाचे आहेत असं नाही, म महासभेचे सुद्धा अधिकार यामध्ये नमूद असतात. कारण एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासूनची जर माहिती घेतली तर प्रत्येक वेळेला दर लागू करताना महानगरपालिकेची मान्यता आवश्यक आहे. परंतु एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली एकोणचाळीस टक्केचा ठराव आज सत्तावन्न टक्केपर्यंत कसा पोहोचला आणि त्याला महासभेच्या मान्यता मिळाल्या का, तर याचं उत्तर बघितलं तर महासभेच्या मान्यता न घेता वेळोवेळी फक्त आणि फक्त आयुक्तांच्या मान्यतेनं या ठिकाणी अंमलबजावणी करणं हे चुकीचं आहे. आणि यावेळेला दोन हजार आठला जी अंमलबजावणी केली ती अंमलबजावणी करताना आयुक्त स्वतः म्हणतात की महासभेचं अवलोकनार्थ होणं गरजेचं आहे, परंतु ते महासभा त्यावेळची महापौरांनी ते दिलं नसल्या कारणानं आयुक्तांनी परस्पर हे सगळे धोरणं ठरवत त्याप्रमाणे चाललेत. ह्या सगळ्या गोष्टी बेकायदेशीर आहेत. मुळातच धोरण बेकायदेशीर असताना पाठवलेल्या त्याच्यावरच्या मागणी नोटिसा बेकायदेशीरच ठरतात. त्यामुळं या बे मागणी नोटिसा ज्या महापालिकेने पाठवलेल्या आहेत त्यातली कोणतीही नोटीस नागरिकांना लागू होत नाही हे स्पष्ट आयुक्तांनी करून घ्यावं आणि लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतरच याच्यावरती परत सरासर विचार करण्याच्या बाबतीत भूमिका घ्यावी. राज्य शासनाच्या बाबतीत आम्ही स्व स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं राज्य शासन पातळीवरती नगरविकास खात्याकडे याचा पाठपुरावा करणार आहोत. मुख्यमंत्र्यांना देखील भेटणार आहोत. आमचे नेते माननीय जयंतरावजी पाटील साहेब आणि जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांच्या समवेत आम्ही राज्य शासन पातळीवरती नक्कीच याच्यावरती पाठपुरावा करू. पण खाली अधिकार नाहीत ही भूमिका आयुक्त स्पष्टपणे चुकतायत. खाली महासभेचे अधिकार आहेत, त्यामुळे महासभा अस्तित्वात आल्यानंतर सदस्य निवडून आल्यानंतर याच्यावरती सरासरी विचार करायचा. तोपर्यंत मागणी नोटिसा देखील थांबवाव्यात, कोणती कारवाई करण्यात येऊ नये. तीस हजार घरपट्टीच्या वरती आम आमच्याकडून कोणती हरकत नाही.
नमस्कार. आज महानगर SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका येथे माननीय पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि माननीय खासदार आमदार महोदय यांच्यासोबत झालेल्या दोन आठवड्यापूर्वीच्या बैठकीच्या अनुषंगाने आणि माननीय पालकमंत्र्याच्या सूचना अनुषंगाने की जास्तीत जास्त चांगली पद्धतीने पारदर्शकपणाने लोकांपर्यंत घरपट्टी संदर्भातली भूमिका महानगरपालिके पालिकेने मांडावी, त्यानिमित्ताने सर्व माजी नगरसेवक, लोकप्रतिनिधी, आपले सगळे पक्षप्रमुख, व्यापारी संघटना, हॉटेल संघटना आणि इतर जे या विषयासंदर्भातले लोक आहेत त्याची बैठक घेण्यात आली. त्यामध्ये महानगरपालिकेने सध्या जे आकारणी नोटीस लोकांना दिलेले आहेत त्याच्या पाठीमागचे शास शासन निर्णय आणि त्याच्या पाठीमागचे कधी कसा झालेला विषय आहे त्याबद्दल पूर्ण माहिती सविस्तर देण्यात आली. त्यामध्ये महानगरपालिकेने दोन हजार चार पाच प्रमाणेच दर वाढ न करता जे नोटीस पाठवलेली आहे त्यामध्ये स्पष्ट भूमिका दिली की आम्ही कुठल्याही प्रकारचे झोनिंग चेंज पण केले नाही आणि दरवाढ पण केले नाही. पूर्वीच्या दरा दराप्रमाणे फक्त बांधकाम क्षेत्रात वाढ झाला असेल किंवा नवीन बांधकाम असेल त्या प्रकारचे मालमत्तांना आत्ता करवाढ झालेली आहे. हेही भूमिका सांगण्यात आली की माननीय पालकमंत्र्यांनी स्पष्ट सूचना आम्हाला दिल्या आहेत की जेव्हापर्यंत द्विसदस्य समिती जी पालकमंत्री साहेबांनी नेमली आहे जेव्हापर्यंत त्याचे अहवाल येत नाही तेव्हापर्यंत तीस हजार मालमत्ता जी पहिल्यांदा मालमत्ते नोंदणीवर आले आहेत त्यांना वगळून इतर कुठल्याही मालमत्तांना आम्ही नवीन बिलं पाठवणार नाही, तर त्यांना कुठल्याही प्रकारचे घाबरण्याची गरज नाही. आणि अजून त्यामध्ये ज्या ज्या प्रकारे आपल्याला लोकांभिमुख निर्णय घेता येईल त्यासाठी द्विसदस्य समितीने बरेचसे मुद्दे माननीय पालकमंत्री साहेबाद्वारे त्यांना देण्यात आलेले आहे आणि ते युद्ध पातळीवर काम करून पुढच्या एक महिन्यामध्ये त्याचे कशा प्रकारे लोकांच्या घरपट्टीचा बोजा कमी करता येईल आणि जर गरज पडली तर माननीय पालकमंत्री साहेबांनी ही सुद्धा आम्ही दिली आहे की शासन स्तरावर सुद्धा योग्य निर्णय घेण्यासाठी ते पाठपुरावा करतील आणि त्याप्रमाणे तशी भूमिका घेऊन आज ती सगळी माहिती आम्ही माननीय सर्व लोकप्रतिनिधी सोब समोर ठेवलेली आहे आणि त्यांना विनंती केली आहे की एक सकारात्मक भूमिका घेऊन महानगरपालिकेच्याही आणि लोकांच्याही दोन्हीसाठी चांगला निर्णय जे होईल ते माननीय पालकमंत्री महोदय करण्याचा प्रयत्न करताय आणि त्यामध्ये महापालिकेचा सहकार्य त्यांनी करावा अशी विनंतीही त्यांना करण्यात आली. त्यामध्ये जसा पूर्वी सांगण्यात आला की माननीय पालकमंत्री महोदय समितीचा निर्णय आणि त्यामध्ये जे इतर अनधिकृत बांधकाम आहे त्यांना जे तीन महिन्याची कालावधी त्यांना दिली आहे त्या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांनी त्याचे अनधिकृत बांधकाम अधिकृत करून घ्यावे, बांधकाम परवाना घ्यावे, परिपूर्ण पुरे परिपूर्णत्वाचा दाखला घ्यावे, तशी सगळी सूचनाही आज सगळे लोकप्रतिनिधींना देण्यात आलेली आहे. बैठक संपल्यानंतर परत त्यांना आवाहन करण्यात आलं की ज्या घर मालमत्ता धारकांना नवीन घरपट्टीमध्ये हरकती नाही त्यांना मान्य असेल त्यांनी ती घरपट्टी भरून माल महानगरपालिकेचा सहकार्य करावा आणि शहराच्या विकासामध्ये त्याचा सहभाग नोंदवावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, घरपट्टी वाढीचा निर्णय हा आधीच्या बॉडीने घेतला होता असा काही प्रकार आहे का?
दोन हजार तेवीसमध्ये लोकप्रतिनिधी असताना झालेल्या ठरावाप्रमाणे मागचे तत्कालीन आयुक्त साहेबांनी अंमलबजावणी केली होती आणि त्याच विषयाला आता पुढे जाऊन ते आकारणी नोटीस पाठवण्याच्या कारवाई महानगरपालिकेच्या वतीने आता चालू आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.